साहेब नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. म्हणजे तुम्ही तुमच्याकडून मोटिवेशन भरपूर भरपूर, महाराष्ट्र अख्खा मोटिवेशन घेतोय तुमच्याकडनं. आणि मला मला म्हणजे खूप खूप आनंद झाला की आज साहेबांनी म्हणजे आपल्याला लाईव्ह वर आले, तर म्हणजे खतरनाक तुम्ही बऱ्याचशा आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना मोटिवेट करत राहिलाय आणि बऱ्याचशा लोकांनी तुम्ही सांगितल्यामुळं ते क्लास वगैरे जॉईन करतात, नवीन नवीन एज्युकेशन आणि एज्युकेशनच्या बाबतीत जी प्रॉपर माहिती आहे ती तुम्ही देता.
Thank you so much. नाही.
मी तुमचे व्हिडिओ बघतो आणि लाईक शेअर कर.
आभार.
आणि मी मागे एकदा कमेंटही केलेली तुम्हाला, मला अमेरिकेच्या ड्रायव्हिंग बद्दल काय तुम्हाला माहिती असेल तर सांगा.
सॉरी, मी विसरलो असेल, बट मी प्रयत्न करेन.
नाही नाही, तुम्ही कमेंटला उत्तर दिलेलं. तुम्ही कमेंटला उत्तर दिलं.
ओके. ओके, हा, तर मी याच्यासाठी तुमच्यासोबत जॉईन झालोय आता. माझ्याकडे शिकलेले मुलं तर आहेत, भरपूर आहेत, पण जसं आपण बघतोय की नॉन स्किल्ड लोक जे आहेत, जे हायली एज्युकेटेड नाही आहेत, त्यांचे खूप प्रश्न आहेत मला, जसं परदेशात ड्रायव्हरची नोकरी, आणि माझ्याकडे लाईन लागून आहे लोकांची.
हो.
तर मला वाटते की तुम्ही एक योग्य व्यक्ती राहाल की आपण परदेशात कसं ड्रायव्हिंग करू शकतो, काय काय लागतंय त्याला. तर तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा मला एखादी वेळ सांगा, त्या दिवशी आपण लाईव्ह सेशन करू. आणि
संडे मंडेला वेळ असतो मला. मला म्हणजे 2 दिवस विकेंड आहे इकडं, प्रत्येक वीकला 2 दिवस सुट्टी असते.
बरं.
तर करू शकतो आपण दावा.
बरं. राईट. तुमचा एक फोटो द्याल मला आणि तुम्ही कोणत्या देशात आहे ते थोडं माहिती सांगाल तर मी असं पोस्ट करेन स्टोरीवर की आपले फलाने फलाने वाघमारे सर आहेत आणि ते आपल्याला या या याच्याबद्दल बोलणार आहे.
सर म्हणू नका, सर म्हणू नका. आम्ही तुम्ही मोटिवेशन आहे, आमचं इन्स्पिरेशन आहे. तुमच्यामुळं आम्ही आजपर्यंत म्हणजे बाहेर जायचा प्रयत्न केला. आजपर्यंत ट्रकिंग मध्ये कोणीही अब्रॉडमध्ये ड्रायव्हर नव्हता महाराष्ट्रात. माझ्या अगोदर 20 एक लोक, 20 एक लोक होती, पण त्यांनी कधी असं सोशल मीडियावर जाऊन असं हे केलेलं नाही.
याच्यामुळंच याच्यामुळंच
आणि आपण पहिला प्रयत्न केलाय की लोकांना की सांगायचा की इकडे जॉब आहेत. पण आपल्या लोकांचं काय माहिती का, स्किल जरा कमी पडत, स्किल कमी पडत.
म्हणूनच म्हणूनच मी म्हणत होतो की तुमच्याकडे अनुभव आहे आणि तुम्ही योग्य व्यक्ती आहात जे या साऱ्या गोष्टीला सॉर्ट आउट करू शकता. कारण माझ्याकडे खूप लोक आहेत जे 10वी 12वी शिकलेले आहेत. आपले गरीब माणसं तुम्हाला सारं माहित आहे, तुम्ही जास्त सांगायची गरज नाही. मला वाटते एखाद्याला जर तुमच्या मार्गदर्शनानं जर काही होईल त्याचं भलं, तर तेवढीच एक आपली आपली काय म्हणता येईल जबाबदारी आपण पार पाडू.
100%, 100%. आम्ही मी ह्या कंपनीत दोघ जण आहे. मी आणि चेतन सोनवणे. आता चेतन बी ब्रेझर मध्ये आहे, फ्रान्समध्ये.
बरं.
मी बी फ्रान्समध्येच आहे आता. तर तो जर्मन. आमच्या कंपनीत जवळजवळ 5 जण मराठी लोक आहे होतो आम्ही.
बरं.
पण ते सोशल मीडियापासून दूर आहेत.
तर हा, पण मी
समजू शकतो मी. त्याच्यासाठी पीडा असायला पाहिजे, लोकांबद्दल आत्मीयता असायला पाहिजे. मी तळमळीनं बघतो तुमचे व्हिडिओ, तुम्ही किती तळमळीनं लोकांना सांगता आणि ते आतून येतं, हे दुसऱ्याने सांगितल्यानं होत नाही. मला वाटते आपण दोघंही सिमिलर लाईनवर काम करतोय, तर एखादी दिवस आपण लाईव्ह सेशन करू. मला फक्त तुमचा एक फोटो आणि कोणत्या देशात तुम्ही कोणतं काम करताय ते सांगा. मी एक स्टोरी बनवून पाठवून देतो. आपले मुलं त्याच विषयाचे त्या दिवशी बोलतील.
ओके ओके, 100% साहेब. तुम्ही म्हणजे तुमचा आदेश आपण लगेच तुम्हाला पाठवीन. तुमच्या आयडी वर पाठवतो मी तुम्हाला.
नक्की नक्की. आदेश वगैरे काहीच नाही सर, खरं सांगतो तुम्हाला.
अहो,
आपल्याला फक्त आपल्या लोकांसाठी करायचं आहे, बस, बाकी काही नाही.
माणसं माणसं हातात दगड घ्यायला नेत्याचा आदेश मानतात, पण आपण जर एखादं चांगलं काम करतोय तर त्याला आदेश मानायला काहीच हरकत नाही, असं माझं मत आहे.
Thank you so much, thank you so much. आणि मला काम आवडतं तुमचं खूप, तुम्ही खूप तळमळीने सांगता. मला तुमच्यात मी दिसतो, त्याच्यामुळे मला वाटतं की यार एवढ्या पुढे जाऊन जर कोणी करू शकत असेल, कोणी मागे फिरून नाही बघत जेव्हा चार पैसे मिळतात, तर मला वाटतंय तुम्ही खूप तळमळीने सांगता, त्याच्यामुळं आपण वर्कआउट करू शकतो एका लाईनवर काम करून.
हा. 100%, 100% साहेब.
चालेल, आणि सावकाश गाडी चालवत जा, काळजी घ्या.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
चालेल.
सर, तुमचं मूळ गाव कुठलं?
मी लातूर जिल्ह्यातला जळकोट गावचा आहे.
अरे वा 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 वा.
तुम्ही?
मी सातारा, सातारा, सातारा रहिमतपूर.
रहिमतपूरचे आहेत? माझी सासरवाडी आहे तिथं, कोणतं गाव आहे ते, बोरगाव, टकलं बोरगाव.
हो. हो हो हो, आमच्या गावापासून त्यांना बाजारपेठ म्हणजे आमचेच गाव.
गाव आहे हा.
लय मग लय जवळची झाला तुम्ही, शिवधडीची झाला.
तर नक्की नक्की आपण चर्चा करू. मला वाटतंय बघूया काय वर्कआउट करता येते का. आणि तुम्ही तुमच्या सोयीनुसार, मला काही ऑब्जेक्शन नाही, तुम्ही जसं वेळ म्हणाल तसं.
ओके ओके, आपण ह्या ह्या विकेंडला करू. मी शनिवारी सकाळी माझा ऑफ चालू होतो, म्हणजे सुट्टी होते.
बर.
शनिवार ते माझे सोमवारी संध्याकाळपर्यंत मी सुट्टीवरच असतोय.
हं.
सोमवारी संध्याकाळी जॉब.
चालतंय मग. शनिवार, आता तुमच्याकडे कोणता दिवस आहे? शनिवार आहे, गुरुवार आहे, बुधवार आहे?
बुधवार आहे, बुधवार.
बुधवार, ओके. म्हणजे आपण सिमिलर टाइम झोन मध्ये आहोत. माझ्याकडे 2 वाजले, तुमच्याकडे किती वाजलेत आता?
माझ्याकडे संध्याकाळचे 7:40 झाले.
ओके, म्हणजे आपल्याला रविवारी करूयात आपण.
100%, 100%, नो प्रॉब्लेम. तुम्ही म्हणसाल
रविवारी करूया. मला फक्त तुमचा फोटो आणि तुमचे डिटेल्स द्याल, तुम्ही जर परमिशन द्याल तर. ओके.
परमिशन आहे, मी ऑलरेडी सोशल मीडियावर आहे.
हा, चालेल.
चालेल, आपण करूया.
म्हणजे मला आज एवढा आनंद झालाय की तुम्ही मला कॉल, म्हणजे कॉल नाही, सॉरी, तुम्ही जॉईन झाला, म्हणजे मला म्हणजे ते आनंद म्हणजे असा चेहऱ्यावर दिसत असेल माझ्या.
Thank you so much. तुम्ही त्याला शेअर करून ठेवा, मला मला आवडेल. बघा, खरं सांगतो, मला मला तुमची तळमळ आवडते, तुम्ही जे काम करताय ते आवडतं. मी तुम्हाला रिपीट करतो की तुम्ही जे काम करताय तेच मी काम करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त ते उच्च शिक्षित लोकांसाठी होतं, पण मला प्रश्न फक्त उच्च शिक्षित लोकांचे नाहीत, तर आपल्यासारखे जे नॉन स्किल्ड लोक आहेत त्यांचे आहेत. कोणाची 10वी झाले, कोणी 4 चाकी चालवते, कोणी 12 चाकी चालवते, तर असे लोक पण आहेत. तर मला वाटते त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे.
सर, एक गोष्ट सांगतो छोटी. माझ्या कंपनीत 400 भारतीय आहेत, त्यातले 300 फक्त केरळातून आहेत.
मला माहित आहे सर, सेम आहे, सेम सायन्स मध्ये पण सेम आहे.
आणि त्यात राहिलेले 100 मध्ये जवळजवळ आम्ही एक महाराष्ट्रातले सात सात आणि पूर्ण नॉर्थ, आणि त्यात बी 45 महिला आहेत.
नॉर्थ, उत्तरेकडचे असतील. उत्तरेकडचे. आता विचार करा तुम्ही.
45 महिला आहेत.
हा, म्हणूनच
आणि एक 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 महिला अशी आहे, 3 वर्षाच्या, केरळची एक महिला आहे, 3 वर्षाच्या पोराला सुद्धा आईपाशी सोडून आली. डिवोर्सेड आहे, डिवोर्स झाला तिचा.
मला वाटतं आपला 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 लाईव्ह जो राहील, एक टर्निंग पॉइंट राहील आपल्या महाराष्ट्रातील जे अनस्किल्ड लोक आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे उच्च शिक्षित नाही त्यांच्यासाठी, ज्यांना ड्रायव्हिंग जमते त्यांच्यासाठी, किंवा इतरही संधी सांगता आलं तर आपण सांगू. But definitely will do it, आपण नक्की करूया.
हो. Okay okay. तर धन्यवाद.
Thank you so much.
आता मला बी ड्राईव्ह चालू करायचे, माझं अदर वर्क झालं.
Take your time, तुमच्या वेळानं आरामाने गाडी चालवा, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा करा, आपण करूया, मला काही अडचण नाही. मला माहित आहे मेहनत किती करता तुम्ही, तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे थकावा. So please take care, please take care.
Okay okay okay, thank you.
Thank you so much. Me Left होतो.
Thank you.
ओके.
ओके.
सेव्ह कराल तर चॅट करा मला तुम्ही याच्यात.
Okay okay, save करतो आणि चेक करतो.
जर कराल तर, काही अडचण नाही, काही अडचण नाही, जर कराल तर.
हो हो, 100 टक्के, 100.
चलो, bye. Bye bye bye.
Bye.